ताई, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे. आपण जिल्हा परिषद गटामध्ये कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जातात?
सर्वप्रथम माझा विकास हा रस्त्याचा असेल, त्यानंतर लाईट आणि पाणी. मामांनी आणि हर्षवर्धन पाटलांनी आत्ता सगळ्या गोष्टी क्लिअर करत आणलेल्या आहेत. आत्ता सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे काही ठिकाणचे रस्ते थोड्या दिवसापुरतासाठी थांबलेले आहेत, पण इलेक्शन झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर ती कामे परत सुरळीत सुरू होतील.
आपण या ठिकाणी फिरत आहात पूर्ण वाडे वस्तीवरती. मतदारांचा कसं काय प्रतिसाद मिळतात?
मतदारांचा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि भरणे मामा, हर्षवर्धन पाटील, दादा, मामा आणि भाऊ तुषार बाबा ह्यांच्यामुळे भरपूर सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांचा प्रतिसाद खूप पॉझिटिव्ह आहे.
तुम्ही याच्या पाठीमागं महिलांसाठी भरपूर कामं केलेत. बरेचसे या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम महिलांसाठी घेतल्यात. कुठले कुठले कार्यक्रम, कसे कसे, किती वर्षात तुम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत?
दरवर्षी आपला होम मिनिस्टरचा हा कार्यक्रम असतो आणि हळदी कुंकाचा हा कार्यक्रम असतो. रक्तदान शिबिर आपण घेतलेला आहे आणि जे आत्ता महिलांमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर किंवा ओरीचं कॅन्सर हा प्रमाण वाढत चाललेला आहे, त्याच्यासाठी आपण लेक्चर ठेवले. मी ZP panchayat समिती निमगाव केतकी निमसाखर इथून उभा आहे. तर मी सर्वांना हे आव्हान करेल की भरघोस मताने आम्हाला निवडून द्या आणि रणजित भोंग हे निमगाव केतकीमधून उभा आहे, तर त्यांनाही भरपूर मताने तुम्ही विजयी करा.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.